फक्त गारगोटी शाखेतून 10% आम्ही देतोय फक्त. आज कुठेही जर बघितला तर तेवढा मिळणार नाही. आमचा व्याजाचा दर 9-9.25% असतो आमचा, आणि आम्ही फक्त 10% कर्ज देतो सगळ्यांना. म्हणजे फक्त अर्धा ते पाऊण टक्क्यामध्ये आमचं मार्जिन आहे. नफ्याचा वाटा फक्त अर्धा आणि पाऊण टक्क्यांमध्ये आम्ही करतोय. म्हणजे आम्ही जिकिरीनं काम करतोय. काटकसर हा आमचा सर्वात मोठा मूलभूत आमचा गुणधर्म आहे. आणि त्यामुळं इथं ठेवी ठेवणाऱ्या ठेवींसाठी सांगतोय की 100 नाही, मारुती मोरे सरांच्या शब्दात सांगायचं तर 200% सुरक्षित आहे, असं आमचं काम आहे. तर आज ह्या निमित्तानं पहिल्यांदा सत्कार मी करतोय की असा एक गारगोटीतला की मोठा भुदरगड तालुक्यामध्ये एक नावाजलेला ना पत्रकारिता, थोड्या दिवसांपूर्वी अल्पावधीत ते आले असले तर डॅशिंग पत्रकारिता, निपक्षपातीपणे पत्रकारिता आणि कुठलाही भीडभाड न ठेवता स्पष्टपणे करणारी पत्रकारिता जर बघायची असेल तर ऑनलाईन असेल, प्रिंट मीडिया असेल, त्यामध्ये एक नावाजलेलं नाव कुठलं असेल तर ते नितीन बोटे. त्यांचा आज योगायोगानं आज वाढदिवस आहे. त्यांच्या जीवनामध्ये ह्या पक्ष पत्रकारिता त्यांच्या आणि जरा फुलावी, भुदरगड तालुक्यातल्या गारगोटीतल्या लोकांना न्याय मिळावा, अन्यायाला वाचा अशीच फोडावी आणि यापुढेही त्यांची लेखणी असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल असाच अगदी दूरवर असे उंच उंच असं भरारी घ्यावा, त्यांना उत्तम असं आरोग्य लाभावं, उदंड असं आयुष्य लाभावं, यासाठी जनता ग्रह तारण संस्थेच्या वतीनं त्यांना आम्ही शुभेच्छा देतोय. आणि त्यांचा वाढदिवसानिमित्तानं त्यांना अभिष्ट चिंतन करण्यासाठी मी नितीन बोटे सरांना विनंती करतो की आमचा सत्कार आपण स्वीकारावा.
व्हिडिओ केला.
आत या सर.
व्हिडिओ चालू आहे.